राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
जे एन यूमधील सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर रोहन चौधरी यांच्यावर करण्यात आलेल्या अन्यायकारक निलंबनाची दखल घ्यावी, योग्य ती कार्यवाही व्हावी यासाठी निवेदन देण्यात आले. डॉक्टर रोहन यांच्यावर रजेच्या नियमाचे उल्लंघन केल्याचा आरोप करण्यात आला. मात्र हे नियम स्वायत्त विद्यापीठातील प्राध्यापकावर लागू होत नाहीत हे विदित असूनही त्यांच्यावर चुकीचा आरोप करण्यात आला. हे प्रकरण मागील वर्षी दोन हजार चोवीसमध्ये विभाग प्रमुखामार्फत निकाली काढले, तरीसुद्धा यावर्षी दोन हजार पंचवीस वैयक्तिक पुन्हा एकदा कारण काढून कार्यकारिणी परिषदेने केवळ एक बैठक घेऊन कोणतेही सखोल चर्चा न करता तसेच प्राध्यापकांना नियुक्त पद्धतीने काही संधी न देता हा निर्णय घाईने आणि तडकाफडकीने घेतला. त्यात कारणे दाखवा नोटीसमध्ये प्रदेशात गेल्याचा चुकीचा आरोप ठेवण्यात आला. अशा अनेक बऱ्याच कारणांनी त्यांच्यावर अन्याय करण्यात आला. यासाठी एका प्रतिभावान कर्तबगार मराठी प्राध्यापकाला न्याय मिळवून देण्यासाठी पुढाकार घेऊन श्री नितीनभाऊ पाटील, श्री सुमलेश कांबळे, प्राध्यापक मधुकर पाटील, फिरोज शेख, रतन बांदर, डॉक्टर रवींद्र मोरे, शीतल नलवडे, बाळासाहेब देसाई, संदीप जाधव, सूरज अवघडे इतर कार्यकर्ते निवेदन देतेवेळी हजर होते.